तळोजा फेज-१ येथील धनश्री पर्ल सोसायटीमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने सौरऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. या सौरऊर्जा प्रकल्पामुळे विजेची तसेच आर्थिक बचत होणार असून तो पर्यावरणपूरक उपक्रम असल्याचे तळोजा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांनी सांगितले. सौरऊर्जा प्रकल्प हा शाश्वत ऊर्जेचा सर्वोत्तम पर्याय आहे. विजेचा वापर कमी करून पर्यावरणाचे संवर्धन करण्यास तो महत्त्वाची भूमिका बजावतो. सर्व सोसायट्यांनी अशा प्रकल्पांचा अवलंब करावा, असे आवाहन प्रसाद ढगे पाटील यांनी यावेळी केले.
अतिशय आनंदाचा क्षण आहे. आज 15 ऑगस्टच्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आज या अतिशय महत्त्वपूर्ण प्रोजेक्टचं उद्घाटन करण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालं. धनश्री पर्ल ही नेहमीच एक सुव्यवस्थित आणि स्वच्छताप्रिय, याशिवाय सिस्टमॅटिक करण्यासाठी या तळोजा शहरामध्ये ही सोसायटी प्रसिद्ध आहे. आमचे संजय सिंग साहेब आहेत, बाळाबाई आहेत आणि सर्वच मंडळी आहेत. याशिवाय आमचे रोशन पुजारी साहेब, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि हे ते सुद्धा या सोसायटीचे मेंबर आहेत. तर ह्या सर्वांनी आज मला इन्व्हाइट केलं. अतिशय छान हा प्रोजेक्ट आहे, सर्वांनी करावा, सर्व सोसायट्यांनी करावा. याचं कारण असं आहे की ह्या प्रोजेक्टमुळे विद्युत वाचते, फायनान्शियली जो आहे तो बेनिफिट आहे, म्हणजे सोसायटीला फायनान्शियल बेनिफिट होतोच, परंतु याशिवाय अजून दोन चांगल्या गोष्टी होतात. हे एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे, म्हणजे कार्बन इमिशन जे आहे त्यामुळे आज एन्व्हायरमेंट खराब होत चाललेलं आहे. सोलार प्रोजेक्टमुळं किंवा सोलार एनर्जीच्या वापरामुळं कार्बन इमिशनचं प्रमाण कमी होतं आणि प्रदूषण रोखण्यासाठी याची मदत होते. आणि ह्याशिवाय या प्रकल्पामुळे जो आपली जी खनिज ऊर्जा आहे, जे लिमिटेड नॅचरल रिसोर्सेस आहेत, ते वाढवण्यासाठी मदत होते. आज मोठ्या प्रमाणावर पेट्रोलचं कन्झम्पशन होत आहे आणि नॅचरल रिसोर्सेसचं कन्झम्पशन मोठ्या प्रमाणावर होते. नॅचरल रिसोर्सेस हे लिमिटेड आहेत, परंतु सोलार एनर्जीचा वापर केल्यानंतर निश्चितपणे नॅचरल जे रिसोर्सेस आहेत त्याची लाईफ वाढू शकते. त्यामुळे या सार्वजनिक सर्वांच्या दृष्टिकोनातून हा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे. सर्व सोसायट्यांनी या संदर्भात विचार करावा आणि तळोजा फेडरेशनतर्फे मी अशी ग्वाही देतो की त्या संदर्भात जे काही गायडन्स लागेल अन्य सोसायट्यांना, ही सोसायटी तर मदत करेलच, कारण यांना आता एक्सपिरियन्स झालाय, परंतु तळोजा फेडरेशन सुद्धा एनकरेज करेल की अशा प्रकारचे सोर्सेस अशा प्रकारचा प्रोजेक्ट आपल्या सोसायटीमध्ये, म्हणजे एक तर सोलारचा प्रोजेक्ट आणि दुसरा वॉटर हार्वेस्टिंग, या दोन प्रोजेक्टवर इथून पुढे जनजागरण करण्याची गरज आहे. इथून पुढच्या फेडरेशनच्या मीटिंगमध्ये या सर्व सोसायट्यांना आपण जनजागरण करू या दोन प्रोजेक्ट संदर्भात. धन्यवाद.
माझं नाव रोशन कृष्णा पुजारी आहे. मी पनवेल विधानसभा अध्यक्ष आहे युवा सेना शिवसेनामधून. मी इकडे माझा इकडे रूम पण आहे, म्हणजे मी ॲज अ मेंबर पण आहे सोसायटीचा. मी संजयभाईचं, बालाभाईचं आणि सोसायटीच्या पूर्ण मेंबरचं कामं बघतोय की हा किती डेव्हलप करतात सोसायटीला. तर हे लोकांनी आता रिसेंटली सोलर पॅनल इन्स्टॉलेशन केलेलं आहे. सोलर पॅनल इन्स्टॉलेशन करताना लोकांना माहित नाही, इकडचे I guess Taloja किंवा खारघर लोकांना माहित नाही अवेअरनेस की सोलर पॅनलनी किती इफेक्ट पडतो आपल्या बजेटमध्ये. आता सोसायटीमध्ये बरेचसे लोक बोलतात की मेंटेनन्स जास्त आहे, मेंटेनन्स जास्त आहे, पण सोलर पॅनलमुळे आपला मेंटेनन्स खूप डिफरंट होईल. म्हणजे कमीत कमी 2 ते अडीच हजारचा तरी डिफरन्स येणारच येणार, 101%, तेवढं तर मला वाटतं. आणि सेकंड पॉईंट असा आहे, सोलर पॅनलमुळे आपल्याला एक प्लस पॉईंट असा आहे की आपण स्वतः इलेक्ट्रिसिटी जनरेट करून आपण एमएसईबी ला देतोय, तर त्याच्यापेक्षा आपण काय बोलू शकतो की एवढं चांगलं आपण वर्क करतोय, असा सगळ्यांनी केला पाहिजे. सगळ्यांनी सोलर सिस्टम लावला पाहिजे सोसायटीमध्ये. बरेचसे सोसायटी काय बोलतात की सोलर पॅनल खूप कॉस्टली आहे, पण तुम्हाला गव्हर्नमेंट मधून सबसिडी पण भेटतं त्याच्यामध्ये, तुम्हाला बँकमधून लोन पण भेटतं. जसं की संजय भाईंनी करून घेतलं हे काम, जे पॉसिबल नाहीये ते पॉसिबल करून घेतलंय संजय भाईंनी. तर मी बोलेन सर्व लोकांना की तुम्ही सोलर पॅनल इन्स्टॉल करा आणि त्याचा इफेक्ट बघा.
मेरा नाम संजय सिंह है, मैं चेयरमैन हूँ इस सोसाइटी का. हमारी सोसाइटी धनश्री पर्ल CHS limited है, जो फेज 1 सेक्टर 5 प्लॉट नंबर 39-40 में उपस्थित है. हमारे ख्याल में ये मतलब ये हमारे ख्याल में ऐसे आया कि यहाँ पर आप लोगों ने भी देखा होगा, काफी ज्यादा पानी वगैरह का इश्यू है और हर सोसाइटी आज कैपिटल पावर से जूझ रही है. किसी के पास पैसे नहीं है सोसाइटी को प्रॉपरली चलाने के लिए. तो हमने ये सोचा कि पानी का प्रॉब्लम कब सॉल्व होगा किसी को पता नहीं है, तो हमने ये सोचा कि हम कुछ ऐसा करें कि जिससे हमारा थोड़ा सा कॉस्ट सेविंग हो और हम उस पैसे को प्रॉपर जगह पे इन्वेस्ट कर पाए. जैसे आप सभी को भी पता है, इंडिया में इन्फ्लेशन एवरी ईयर 6 टू 7% होता है, बट हमने इस सोसाइटी में तरह तरह के प्रोजेक्ट लाए हैं और उस प्रोजेक्ट को लाने के बावजूद हमने हमारे यहाँ के स्टाफों को दिवाली वगैरह में बोनस देते हुए, सैलरी देते हुए, without any single rupee increase in maintenance हमने ये मैनेज करा है. वो इससे ही मैनेज हो पाया है कि हमें ये सोलार प्रोजेक्ट जो हमें मिला, हमें दो तरह का सामने वाले वेंडर ने सुझाव दिया हुआ था, एक कैपेक्स, एक ओपेक्स. तो हमने ये डिसाइड करा आपको जाना किससे है. हम ओपेक्स मोड में देखें तो हमारा टोटल इन्वेस्टमेंट 40 टू 50 लाख रुपीस हो रहा था, जो कि हमारे लिए, और हम 5 साल के लिए वो वेंडर के साथ हमें ईएमआई रिटर्न्स में वो उनको देना पड़ता. बट हमने capex with the help of all society owners हमने ये डिसाइड करा हम कैपेक्स मोड पे जाएंगे, जिसपे हमारा टोटल कॉस्ट 28 लाख का पड़ा. कैपेक्स मोड पे हमने लोन लिया, सारा कैलकुलेशन करा कि उसका इंटरेस्ट सहित अगर हम देते भी हैं तो हमें जो 5 साल जो हम उसको दे रहे थे, वो 5 साल में हम यहाँ पर कुछ नहीं तो 30 प्लस लाख, 30 लाख प्लस हम यहाँ पर सेविंग कर सकते हैं, जो कि एक सोसाइटी के लिए बहुत हेल्दी रकम होती है एक सोसाइटी को रन करने के लिए. और उसके साथ साथ यहाँ पर हमें गवर्नमेंट ने भी सब्सिडी दी हुई है, 7 लाख की सब्सिडी दी हुई है, जिसमें हमें एमएसईबी और अदानी ने भी सपोर्ट किया है. उनका मीटर लगा हुआ है हमारे सोसाइटी में, because हमने ये जो सोलार यहाँ पर इंप्लीमेंट करा है, वो हमने इंप्लीमेंट करा है एमएसईबी के साथ कनेक्ट करते हुए, ना कि बैटरी पे, because battery K maintenance cost बहुत ज्यादा होते हैं. तो हम जितनी भी एनर्जी यहाँ पर डेवलप करेंगे इन अ डे, हम वो एमएसईबी को सेल करेंगे और फिर हम यूज करेंगे उसको. तो इससे आपने भी देखा होगा, ना कि इंडिया बल्कि सऊदी अरेबिया, यूरोप, अफ्रीका, बहुत सारी कंट्रीज ऐसी है जहां पर इलेक्ट्रिसिटी का बहुत ज्यादा प्रॉब्लम है और इंडिया में भी बहुत ज्यादा प्रॉब्लम है. तो हमने ये स्टेप इसलिए लिया, इससे हमें तो सपोर्ट मिलेगा मिलेगा, हमारी सोसाइटी को मिलेगा और साथ ही साथ हम गवर्नमेंट को भी सपोर्ट कर रहे हैं ये सोलार इंप्लीमेंट करके पावर जनरेशन में. तो मैं ये रिक्वेस्ट करूंगा कि तलोजा, खारघर, हमारे न्यू मुंबई, मुंबई में जितने भी रेसिडेंसेज हैं, सब लोग इंप्लीमेंट करें ये सोलार को अपने अपने सोसाइटी में. इसके बहुत सारे बेनिफिट्स हैं. आप अपनी सोसाइटी को न कि फाइनेंस से हेल्दी बना सकते हो, बल्कि आप अपनी सोसाइटी को एक ग्रीन सोसाइटी बना सकते हो और गवर्नमेंट को भी अपना कंट्रीब्यूशन दे सकते हो.